नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आता सार्वजनिक वाहतूक म्हणजे मुंबई लोकल ट्रेन ह्याबद्दल बोलणार आहोत. साधारण 31 जानेवारीला आपल्या चेतना देवरुखकर या ताईचं प्लॅटफॉर्म क्रमांक 3 बदलापूरला मुंबई छत्रपती शिवाजी टर्मिनसकडे जाणारी 8 वाजून 10 मिनिटाची फास्ट लोकल पकडताना अपघात झाला आणि त्यात तिचं दुर्दैवी निधन झालं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ त्या ताईला न्याय मिळवण्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. त्याच्या अगोदर सुद्धा मी एक व्हिडिओ बनवला होता साधारण 2 दिवसापूर्वी की ही ट्रेन साधारण CCTV मध्ये दिसतंय 4.5 मिनिटं अगोदर का सुटली. आता ह्याच अपघाताला एक मी साधारण 12 वर्षापूर्वीची ही गोष्ट सांगणार आहे. 2014 मध्ये घाटकोपरला प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर ही घटना घडली होती. तर ह्या ताईचं नाव होतं मोनिका मोरे आणि ही त्यावेळेला 2014 मध्ये प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरून घाटकोपरवरून मुंबई छत्रपती शिवाजी टर्मिनसकडे जाणारी स्लो लोकल पकडायचा प्रयत्न केला, मुंबईकडच्या दिशेचा पहिला डबा, आणि त्याच्यामध्ये ती पडली आणि तिचे दोन्ही हात इथून कट झाले. त्यावेळेला चित्राताई वाघ ह्या राष्ट्रवादीमध्ये होत्या. त्यांनी मागणी केली होती मुंबई छत्रपती शिवाजी टर्मिनसला जाऊन रेल्वेचे जे मोठे अधिकारी आहेत त्यांच्याबरोबर त्यांनी मागणी मांडली होती. पहिला हा त्यांचा व्हिडिओ बघा, नंतर आपण बोलूया पुढे.
काही दिवसांपूर्वी मुंबईच्या घाटकोपर स्थानकावर रेल्वे अपघातात आपले दोन्ही हात गमावणाऱ्या मोनिका मोरेवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पण अद्यापही मोनिकाला रेल्वे प्रशासनाकडून कुठलीही आर्थिक मदत जाहीर न झाल्याने आज मुंबईतील सीएसटी स्थानकावर राष्ट्रवादीच्या महिला आघाडीच्या नेत्या आणि राज्य महिला आयोगाच्या सदस्या चित्रा वाघ आणि राष्ट्रवादीच्या महिला कार्यकर्त्यांनी मोर्चा काढला. रेल्वे डीआरएम सोबत झालेल्या बैठकीत यावेळी महिला कार्यकर्त्यांनी मोनिकाला रेल्वे प्रशासनाकडून मदत करण्यात यावी अशी मागणी केली. मात्र पीडित तरुणाला रेल्वे प्रशासनाकडून कुठल्याही मदतीचे आश्वासन न मिळाल्याने त्यांना काळे झेंडे दाखवण्यात आले. तसंच डीआरएम मुकेश निगम यांना रेल्वे अपघातात सापडणाऱ्या मोनिका मोरेंसारख्या असंख्य पीडितांचे प्रतिकात्मक उदाहरण म्हणून हात तुटलेल्या बाहुल्या देण्यात आल्या.
तर त्यांनी मागणी केली होती त्या अधिकाऱ्यांना, त्यांनी हात तुटलेल्या बाहुल्या दिल्या होत्या. पण त्यावेळेला पण तिथल्या प्रशासनानं ना आपले हात झटकले. तर त्या ताईंनी मागणी केली होती, चित्राताई वाघने सांगितलं की तिथे प्लॅटफॉर्मची उंची कमी होती, पण तसं नाही, तिथे तो सिग्नल मुंबईकडील दिशेचा पहिला सिग्नल काढला आणि पुढे लावण्यात आला. त्या प्लॅटफॉर्मचं रुंदीकरणाचं काम चालू होतं आणि त्यावेळेला तो खड्डा पडला पहिल्या सिग्नलचा, त्याच्यात ती ताई पडली होती मोनिका मोरे.
आणि त्याच्यामुळे ते हात कट झाले. मग इथे रेल्वे प्रशासनानं जबाबदारी घेतली पाहिजे होती का, तर तिचे हात कट झाले कारण तो जर प्लॅटफॉर्म पूर्ववत केला असता तर हा अपघात झाला नसता. त्याच्यानंतर पुन्हा ताईचाच व्हिडिओ बघा, चित्राताई वाघचाच.
की या प्लॅटफॉर्मची उंचीमुळे याच्या आधी मागच्या वर्षी 915 केसेस झाल्यात. मोनिकाची केस ही आत्ता घडली, याच्यानंतर सुद्धा अशा कितीतरी मोनिका याला बळी जाऊ शकतात. यासाठी तुम्ही काय करणार आहात? या लाईनचे चीफ म्हणून तुमच्याकडे त्याच्यासाठी काय आहे? तुम्ही तुमचा कुठला प्रस्ताव रेल्वेकडे सादर करणार आहात? याच्यावरती कुठल्याही पद्धतीचं समाधानकारक उत्तर DRM कडे जे आहेत निगम त्यांच्याकडनं आम्हाला मिळालेलं नाहीये.
बघितलं?
सपशेल खोटं बोलतायत.
त्याच्यानंतर मी स्क्रीनशॉट लावलाय, त्याचा पाठपुरावा केला. ती मोनिका मोरे केएम हॉस्पिटलमध्ये 6 महिने होती. त्याच्यानंतर किरीट सोमय्या जे आहेत त्यांनी तिला मदत केली, त्याचा व्हिडिओ पण आहे, त्यांचा स्क्रीनशॉट लावलाय. साधारण 23 लाखाचे जे हात असतात ते तिला लावण्यात आले. पण इथे सुद्धा रेल्वेने जबाबदारी घेतली नाही. मग बदलापूरला जी ताईची घटना झाली ती 4.5 मिनिटं अगोदर गाडी का सुटली? इथे शासनानं खरं म्हणजे स्पष्टीकरण दिलं पाहिजे. जर 4.5 मिनिटं गाडी अगोदर सुटली नसती ना तर चेतना देवरुखकरचा अपघाती मृत्यू झाला नसता. मान्य आहे, धावत येऊन ट्रेन पकडणं हे मान्य आहे की हे चुकीचं आहे, हे जीवावर बेतू शकतं आणि ते बेतलं पण. पण 4.5 मिनिटं गाडी का अगोदर सुटली? अशा गाड्या बदलापूरला 15-20 मिनिटं लेटच असतात. मग ही 4.5 मिनिटं गाडी सुटण्याचं नक्की कारण काय? तर रेल्वे प्रशासनानं याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे आणि त्या चेतना देवरुखकर ताईला न्याय मिळाला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.